पावभाजी तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते. चला तर मग घरातल्या सामानामध्ये सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते आपण पाहू. इथे मी भाजी बनवण्यासाठी काही भाज्या घेतल्या आहेत. 3 टोमॅटो, फ्लावर, एक ढोबळी मिरची, कोबी, 3 बटाटा आणि गाजर घेतले आहे आणि थोडेसे वाटाणे घेतले आहे. इथे मी सर्व भाज्यांचे सगळे बारीक काप करून घेतले आहेत. तुम्ही अजूनही काही भाज्या वापरू शकता.
इथे मी कुकरमध्ये
वाटाणे, कोबी, गाजर, टोमॅटो, ढोबळी मिरची, बटाटा सगळे भाज्या त्याच्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्या 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून कुकरचे झाकण लावून घेतले आहे. कुकर गॅसवर ठेवून मोठ्या आचेवर 3 ते 4 शिट्ट्या करून सर्व भाज्या शिजवून घ्या.
आता पावभाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी काही भाज्या चिरून घेतल्या आहेत. इथे मी आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, टोमॅटो आणि 2 कांदे चिरून घेतले आहेत.
तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे शिजून आल्या आहेत. त्याच्यातलं गरम पाणी काढून टाकून आपण त्यामध्ये 1 ग्लास थंड पाणी घालूया. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व भाज्या टाकून त्या आपण बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाज्यांची बारीक पेस्ट छानपैकी तयार झाली आहे. जास्त पातळी नाही आणि जास्त घट्ट नाही अशी तुम्हाला पेस्ट बनवायची आहे.
चला मग आपल्याला आता पावभाजी बनवायची आहे. तर गॅसवर आपण पातेलं ठेवून
त्यामध्ये तेल टाकून 1 चमचा मोहरी चांगल्या प्रकारे तडतडवून घेऊया. मग त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चिरून घेतलेल्या भाज्या सगळ्या त्यामध्ये टाकून घेऊया. नंतर सर्व भाज्या लाल होईपर्यंत चांगल्या प्रकारे परतवून घ्या. सर्व भाज्या लालसर परतवून झाल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून ते सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया.
आले
तेल छान प्रकारे वरती आल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, लाल तिखट, एक ते 2 चमचे लाल तिखट चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. नंतर थोडंसं कोल्हापुरी लाल तिखट रंग येण्यासाठी आणि मग नंतर त्यामध्ये आपण बनवलेली मिक्सरमध्ये बारीक पेस्ट टाकून घेऊया. इथे मी थोडंसं पावभाजी पातळ बनवण्यासाठी पाणी टाकून घेतलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही घट्ट पण ठेवू शकता.
त्यामध्ये आपला सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पावभाजी मसाला, तो त्यामध्ये चांगल्या प्रकारे टाकून मिक्स करून घ्या. हे मी 2 चमचे पावभाजी मसाला वापरला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. इथे व थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, बघा असा किती छानपैकी कलर आलेला आहे. इथे मी 1 चमचा गावरान तूप टाकून घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही बटर पण घालू शकता, पण गावरान तुपाने छान चव येते. इथे मी तव्यावर तेलामध्ये पाव चांगल्या प्रकारे शेकून घेतले आहेत. आता आपली अशी खमंग पावभाजी तयार झाली आहे. तुम्हीही एकदा बनवून बघा, खूप छान प्रकारे बनते. अशी दिसायला घट्ट छानशी पावभाजी आपली तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.